हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अंकगणिती श्रेढी यामधील प्रत्येकी 1 गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण 1 गुणांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये उपयोगी येतील असेच काही प्रश्न पाहिले होते. आणखी काही महत्त्वाचे प्रश्न मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा, प्रश्न पहिला दिलेला आहे आणि प्रत्येक वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न पहिला हाच असतो की पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. खूप महत्त्वाचे इम्पॉर्टंट जे प्रश्न आहेत तेच दिलेत. चला सुरुवात करू. बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे, जर x minus 1 comma x plus 2 comma 2x plus 1 dash dash ही अंकगणिती श्रेढी असेल तर डीची किंमत किती? आता डी कसा काढतो आपण? x2 minus x1 हे आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. मग बघा, ऑप्शन दिलेला आहे 4 comma sorry B minus 4, C minus 3, D 3. आता पहा त्याचं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर डी 3. कशावरून आपण पहा डीची किंमत कशी काढतो, डी कसा काढतो? D equal to T2 minus T1, त्यातला फरक. मग आता इथं कसं करणार, एक्स मायनस समजण्यासाठी लिहिते, परीक्षेत हे लिहिण्याची एक्सप्लेनेशन गरज नसते बिलकुल. एक्स मायनस 1 मायनस काय आहे, सॉरी एक्स प्लस 2 येणार ना, T2 x plus 2 minus x हा मायनस 1. आता पहा काय येतं, एक्स प्लस 2 मायनस एक्स. आता हे मायनस मायनस काय होणार, प्लस. आता plus x minus x cancel झाले तर प्लस 2 आणि प्लस 1 काय होणार, 3. बरोबर आलं का उत्तर 3? मग आपल्याला डीची किंमत मिळाली 3. ऑप्शन नंबर डी बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पहा प्रश्न दुसरा, minus 5 comma minus 4 by 3 comma 7 by 3 comma 6 dash dash या अंकगणिती श्रेढीसाठी सामान्य फरक किती आहे? सामान्य फरक म्हणजेच काय, डी. इथं पण आपल्याला डी काढायला विचारलेला आहे. पहा ऑप्शन दिलेला आहे A minus 11 by 3, B 11 by 3, C minus 10 by 3, D 10 by 3. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 11 बाय 3. कशावरून कसं काढलं बघा, डी काय दिलं आपल्याला, त्यांचा सामान्य फरक किती, फरक म्हणजेच काय डी. डीचा फॉर्म्युला काय आहे, T2 minus T1. आता T2 काय आला ह्याचा, T1 T2 T3 T4, right. आता T2 काय आहे, minus 4 by 3 minus minus 5, minus 4 by 3 minus minus काय झाले प्लस, म्हणून प्लस, बरोबर. आता ह्यांचा तिरकस गुणाकार करा, 3 5 15, वजा 4 डिवाइड बाय 3, का इथं वजाचं चिन्ह आहे म्हणून. 15तून 4 गेले 11 आणि हा डिवाइडला 3 आहे तो ॲज it is, म्हणजे त्याचं उत्तर काय आलं 11/3, म्हणजेच 11/3. प्रश्न तिसरा, एका अंकगणिती श्रेढीसाठी जर ए बरोबर 2 आणि डी बरोबर 25 असेल तर सातव्या पदाची किंमत किती? ऑप्शन ए 17, बी 15, सी 13, डी 11. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 17. कसं त्याचं स्पष्टीकरण मी दिलेलं आहे. फॉर्म्युला काय लिहायचा बघा, TN. आता हे पूर्ण सॉल्व करताना बघा आपल्याला प्रत्येक फॉर्म्युला माहिती असायला हवा. फॉर्म्युला माहीत असेल तर आपण त्या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुट करायच्या आणि कोणता फॉर्म्युला वापरायचा हेही समजलं पाहिजे. कोणतं पद दिले, कोणत्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, मग कोणता फॉर्म्युला वापरला पाहिजे. फॉर्म्युला ह्याच्यासाठी तुम्ही हे पाठ करून ठेवा फॉर्म्युले. बघा मी फॉर्म्युला वापरला इथे कोणता, TN बरोबर A plus N minus 1 into म्हणजे गुणिले D बरोबर. आता T7 काय आहे, सॉरी T7 आपल्याला काय विचारले, सातव्या पदाचीच, म्हणजेच TN म्हणजेच T7 बरोबर. व्हॅल्यू पुट करा, 2 प्लस एची व्हॅल्यू 2 दिलेली आहे, प्लस एन काय आहे 7 मायनस 1 इंटू डी आहे 2.5. त्यांचा पूर्ण गुणाकार करा, 2 प्लस सातातून 1 गेले 6 गुणिले 2.5 गुणाकार केला तर काय येते उत्तर 17. 17 म्हणजे ऑप्शन ए हे बरोबर उत्तर आहे, राईट. तुम्ही पण एकदा घरी हे कॅल्क्युलेशन करून पहा बरोबर. हे बघा 2 प्लस हा सातातून 1 गेला 6 गुणिले 2.5 आणि मग 2.5 गुणिले 6 करायचं आणि अधिक 2 मिळवायचं, बरोबर 17 उत्तर येत आहे, राईट. त्यानंतर चौथा, एका अंकगणिती श्रेढीची पहिली दोन पदे वजा 3 आणि 4 आहेत तर या श्रेढीचे 21वे पद कोणते? ऑप्शन ए वजा 143, बी 143, सी 137, डी 17. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. आता हे कसं काढलं, फॉर्म्युला आहे TN बरोबर A plus N minus 1 into D. आता एक्झाममध्ये एवढा वेळ नसतो हे प्रत्येक फॉर्म्युला प्रत्येक इक्वेशन प्रत्येक एक्झाम्पल सॉल्व करायला फॉर्म्युला माहीत असायला हवा आपल्याला. यासाठी फॉर्म्युल्यात व्हॅल्यू पटापट काढायच्या, टाकायच्या आणि कॅल्क्युलेशन करायचं आणि ऑप्शन जो बरोबर दिला आहे तो लिहायचा. फक्त एक्सप्लेनेशन लिहिण्याची मी परत परत सांगते, एक्सप्लेनेशन लिहिण्याची गरज नसते. मी इथं फक्त तुम्हाला समजण्यासाठी कसं उत्तर आलं हे समजण्यासाठी फक्त सॉल्व करून दाखवलेलं आहे. मग डी आपण कसा काढणार ह्यांचा फॉर्म्युला, आता फॉर्म्युला मी लिहिला, डी आपल्याला इथं दिलेला आहे का, डी नाही दिलेला. मग डी कसा काढतो? T2 minus T1 यावरून. मग T2 काय दिलेला आहे? 4 आणि मायनस मायनस 3, मग मायनस मायनस प्लस झाले म्हणून काय आला? 7. डी मिळाला 7. मग फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. 21वे पद विचार म्हणजे TN 21, मग एन काय आहे? 21 वजा 1, ए वजा 3 आणि डी आपण मिळवलेला आहे 7. मग 3 अधिक 21तून 1 गेले 20 गुणिले 7 किती आलं? 137. ऑप्शन सी बरोबर उत्तर आलं. नेक्स्ट क्वेश्चन पहा. 20, 16, 12 डॅश डॅश या अंकगणिती श्रेढीच्या पहिल्या 10 पदांची बेरीज डॅश डॅश आहे. ऑप्शन ए 20, बी 16, सी वजा 20, डी वजा 16. याचं बरोबर उत्तर ऑप्शन नंबर ए. कसं आलं? फॉर्म्युला वापरलेला आहे. अंकगणिती पहिल्या 10 पदांची बेरीज विचारली म्हणून SNचा फॉर्म्युला वापरला. Curly bracket SN equal to n by 2 of 2a plus of n minus 1 into d, curly bracket complete. आता डी काढायचं आपल्याला. आपल्याला ह्याच्यामध्ये डीची व्हॅल्यू इथं दिलेली आहे का? नाही. T1 T2 दिलेला आहे, डीची नाही व्हॅल्यू. आणि पहिल्या 10 पदांची विचारलेली आहे. बघा डी आपण काढूयात. T2 minus T1 बरोबर. T2 काय आहे? 16 वजा 20 बरोबर, वजा 20 व्हॅल्यू दिलेली आहे. मग आता 16 वजा 20 किती येणार? वजा 4. इथं अधिक 20च आहे, इथं चुकून माझ्याकडून लिहिण्यात आलं, इथं 20 आहे बरोबर. 16तून 20 गेले किती राहिले? 16 वजा 20 वजा 4 बरोबर. म्हणजे T1 हाच ए पण असतो बरोबर. हे पण आपल्याला फॉर्म्युलामध्ये माहिती असायला हवं. T1 म्हणजेच ए. आता हा फॉर्म्युला वापरलाय, आपल्याला कोणती कोणती व्हॅल्यू मिळाली? एची व्हॅल्यू मिळाली, डीची व्हॅल्यू मिळाली. तिथं व्हॅल्यू पुट करा. मग एन काय आहे? 10. आपल्याला का 10? पहिल्या 10 पदांची, म्हणून 10 by 2 of 2a, 2 into Aichi value 20 मिळाली आपल्याला, राईट. म्हणजेच T1 म्हणजेच ए म्हणजेच 20 minus 1 into minus 4, D आपल्याला मायनस 4 मिळाला. व्हॅल्यू परत पुट करत जा. 10 भागिले 2 5, 20 गुणिले 2 40 अधिक 20तून 1 गेला, सॉरी इथं काय आहे? 10 आहे, यांची व्हॅल्यू 10 आहे, राईट. 10तून 1 गेला 9 गुणिले वजा 4, 9 गुणिले वजा 4, 9 चौक 36, म्हणजे वजाचं चिन्ह. 40 अधिक वजा 36 म्हणजे 40 वजा 36 किती आले?
4 आणि हा 5 आहे असं, मग 5 गुणिले 4 20. आलं का उत्तर 20 बरोबर? ऑप्शन ए बरोबर उत्तर. सहावा प्रश्न घ्या. एका अंकगणिती श्रेढीचे पहिले पद 2 आणि एनवे पद 29 आहे. जर SN बरोबर 465 असेल तर एनची किंमत किती? ऑप्शन ए 15, बी 16, सी 30, डी 32. याचा बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. आता कसं सॉल्व करायचं? SN already दिलं आहे, मग SNचं फॉर्म्युला काय आहे? SN equal to n by 2 of T1 plus Tn. का पहिले पद दिले आणि एनवे पद दिले, फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, पहिलं पद आणि एनवे पद. बघा, मग SNची व्हॅल्यू आपल्याला एनची किंमत काढायची. SNची व्हॅल्यू ऑलरेडी दिलेली आहे. SNची व्हॅल्यू काय आहे? 465 equal to n by 2 of T1 किती आहे? 2 प्लस एनवे पद 29. बघा, 465 हा तिरकस गुणाकार केला इंटू 2 इक्वल टू 29 अधिक 2 31 एन बरोबर. आता 465ने 2ला गुणलं तर किती येते? 932 बरोबर 31 एन. आता 31 एन हा इकडं एनला गुणिले आहे, इकडं आल्यावर काय होणार? भागिले. मग एन बरोबर 932 भागिले 31. एनची व्हॅल्यू काय येते? 30. 30 आपल्या आलेलं उत्तर. तुम्ही एकदा घरी हे कॅल्क्युलेशन करा, पहा बरोबर येतं आहे का? बरोबर 30, ऑप्शन नंबर सी हे बरोबर उत्तर आहे, option number C. Next question बघा. एका अंकगणिती श्रेढीसाठी जर S10 बरोबर 150 आणि S9 equal to 126 तर T10 equal to question mark दिला आहे. Option A 20, B 22, C 24, D 26. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 24. कसं आलं? SNचा फॉर्म्युला माहिती आहे, म्हणजेच TNचा फॉर्म्युला माहिती आहे. Tn equal to Sn minus Sn minus 1. मग T10 किती आहे आपल्याला काढायचं आहे. T10 equal to काय दिले? S10ची व्हॅल्यू 150 मायनस S9ची व्हॅल्यू 126. मग आता 150तून 126 वजा केले तर काय उरतं आहे? 24. ऑप्शन सी आलं का बरोबर उत्तर? राईट. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात. आठवा, पहिल्या 30 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ऑप्शन ए 464, बी 465, सी 463, डी 461. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 465. कशावरून? बघा, SNचं फॉर्म्युला यूज केलेला आहे. SN बरोबर N of n plus 1 divide by 2. Value put करा. एन काय दिलं आहे? 30 नैसर्गिक, म्हणून 30 ऑफ 30 अधिक 1 भागिले 2. मग आता 2ने मी भाग दिला, बे एक बे आणि हे 30ला भाग दिला 2ने तर किती आलं? 15. बे एक बे आणि इथं राहिलं 1, मग बे पंचे 10, 15. 30 अधिक 1 31, 15 गुणिले 31 किती येतं आहे? 465. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचे. बघा, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
U.